तर राम राम मित्रो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलो इकडं मी गाई चारा हे काय दुसऱ्याच्या वावरामध्ये. <laughs> दुसऱ्याचं म्हणजे एकेकाळी हे आमचंच वावर होतं. काही अडचणीमुळं आज्यानं 8000 रुपयाला इकलं होतं. ते मला वडिलांना सांगलं, बाप्पा मै तर लई जळाली की 8000ला इकडे एवढं वावर. मया बी शपथ घेतली की मी मोठा झालो की हे वावर वापस घेणार म्हणजे घेणार. <laughs> आणि मी आता मोठा झालो तर या मालकाला विचारलं मी, वावर कितला द्यायचं बाप्पा? <laughs> तर 20 लाखाच्या कमी नाही म्हणायली. याच्या माय जे, अरे तू 8000ला घेतलंस, कमी रमी 15 घे मायाकून, हा 15,000 घे, 16,000 घे, 20 लाख कोठल्या कोठन गुड गेला. हा ह्याच्या माय जे, अरे लई ताप झाला की रे. त्याच्यामुळं काय ना काय आता जळायली माई, काय ना काय करा म्हणून इकडे असं धुऱ्याला गाई आणत असतो चाराय, इकून खाऊ घालत असतो, तिकून खाऊ घालत असतो. <laughs> लई अवकाळीपणा करत असतो मी, लई काय सांगा. असेच व्हिडिओ बघत जा, जरा सपोर्ट करीत जा हो.